गुलाबांना कशी तयारी चालू आहे काय?
हे चालू आहे शिंगणापूरची तयारी.
शिंगणापूर यात्रेची होय?
हा हा
हा, किती आहे त्या काय जोड्या इथं?
हे आता आहे दहा अकरा जोडे इथं.
दहा अकरा जोड्या म्हणजे सगळं एका मे- मेळा असते म्हणा तुमचं सगळं.
सगळं सगळ्या एका हा
हा हा. आता भर उन्हातच नांगूर चालू आहे. भर उन्हात नांगूर आणले म्हणजे यांना काय त्रास होत नाही का म्हणजे?
काय ना काय नसतं, सराव झालेला आहे नुसतं बैलाची सरावाची.
हा, म्हणजे आपलं उन्हात नांगूर आणण्याचं असं संध्याकाळचं नांगूर आणलं म्हणजे काय फरक आहे का त्यात काय?
अरे कसं असतंय, आता शिंगणापूरला बैल उन्हातच जातात ना, त्याचा जरा उन्हात आणलं का परत त्रास होत नाही बैलांना.
हा, उन्हातच जाते ते. हम्म.
बरं
म्हणजे आपलं उन्हात असली की काय त्रास तर तसली काय भानगड होत नाही म्हणायचं.
काय काय सुद्धा कसं त्रास होत नाही, काय नाही.
हा,
काय
ही किती नंबर नांगूर आहे काय?
तू आता तसा नऊ नंबरी म्हणा.
हा, ही नऊ नंबरी.
हा, मोठा नांगर काय.
हम्म. मोठा नांगूर आहे ही.
हा
आता हे नांगूर दिल्यानंतर म्हणजे यांना काय होतं बाबा, म्हणजे आता वेगळं पण काय करता?
व्यायाम होतोय, हातपाय भरून येते तर सगळं म्हणजे पाय हे निघून जाते, ह्या अंगात वार हे निघून जाते, वाफ निघून जाते सगळे.
हा,
काय आळस निघून जाते सगळा, परत बैलांना काय त्रास होत नाही.
म्हणजे अंगातला सगळा आळूशी निघून जातोय म्हणायचं. हम्म. बैलासनी तसली काय त्रास होईल काय भानगड नाही म्हणायचं.
काय काय काय
हम्म.
चला
आता उन्हात म्हटल्यावर कसं काय व्हायचं, तर कसं नियोजन व्हायचं आता? भर उन्हात चालू आहे नांगूर आता ह्याचा.
तेवढं कसं आता एवढी मेहनत घ्यायची त्याच्यावर, परत शिंगणापूर तयार पुन्हा असं असतं ना मग.
हा, आता पाडवा पाडवा जवळ आलाय, पाडव्याला काय आहे का नाही?
काय आहे ते पाडव्याला पण काय पाडव्याला दोन चार पाडव्या.
हा. हम्म. म्हणजे पाडव्याला पण आहे त्या मला दोन चार जोड्या आहेत त्या शिंची शिंगणापूरला पण.
होय, शिंगणापूरला पाच सहा आपल्या. हा
म्हणजे नियोजन हौदा लय खटाय वाटतं.
काय नियोजन आहे, नियोजन केलं तुम्हाला माहितीच आहे की.
हा हा.
हा कारोबारी एकच नियोजन सगळीकडे असते.
हम्म. सगळीकडे नियोजन असतंय वाटतं.
होय,
आपल्या ह्या जोडीचं नाव काय आहे?
त्या अलीकडला पकड्या, पलीकडला बैजा,
हा. हम्म. घरी किती आहेत का आणि जोड्या?
आणि अजून एक ओळख आहे
हा, दुसरं म्हणजे आज चार आहेत म्हणा आपले सध्या जाऊन आता.
त्यांची टोटल पाच आहे.
पाच आहेत होय.
हा ना हा
आता एफ आर लाईन काय आहे चालू आहे का आता बंद केलं तीच काय?
पाच आहे की.
हा, एफ आरचे किती आहेत काय?
पाच दोन आहे, एक दोन आहे, तीन आहे.
हा, घरी. हा, एफ आरचे तीन आहेत म्हणा.
मैदान आहे,
ही अलीकडचा का पल्या पड्यालचा?
मैदान आहे
हा, आकड्या मैदानचा आहे. काय नंबरही केला असतील यानं कुठं काय?
भरपूर नंबर आहे तीस चाळीस पटे आहे.
हा, तीस चाळीस फाट्या एक दोन.
होय होय, एक दोन तीन होय.
हम्म.
हा
म्हणजे सतत नंबरातच आहे म्हणायची.
त्यांना हो बापू अक्षय.
हा, बापू अक्षयगंडवे.
हा मैदानात केला
हा हा. ही केवढ्याची खरेदी होती काय त्यावेळेची?
दोन एक.
दोन लाख एकवीस हजार.
हा
एवढी मोठी खरेदी म्हणजे आता काय गुण बघून दिलती काय त्यावेळेस?
ती कला केंद्राला चालू आहे.
हा.
हा परत देवाला जायला अडचण नाही,
हम्म.
हाय नव्हता आहे, हात पाय गच्च आहेत बैलाचे, शहाणा बी आहे, गरीब आहे.
हा हा म्हणजे गरीब शाना एकदम, म्हणजे चांगला असल्यामुळे तुम्ही पैसे गच दिलेत म्हणा त्याला.
सगळीकडे मी कसं आहे, खोंड असो बैल असो सांभाळून घेऊन जातो.
हम्म. हा, आता हे असं पलटी करायला लागतोय प्रत्येक तासाला हे.
हा, प्रत्येक तासाला पलटी मारायची.
हम्म. प्रत्येक तासाला.
ये
आणि हे बैल आपोआप कशी काय वळते ती होय?
आपोआप तशी कोण कशी आहे हो, त्याला एवढं पैसे दिलं पण सगळी वळण लावायसाठी त्याने.
हा हा. आता तुम्ही आता कासरा वाढला नाही काय नाही, नांगराला हात लावून नाही, फक्त त्यांचं त्यांनी वळवून त्यांचं त्यांनी आपलं चल म्हणलं की चाललीच म्हणायची.
काय आहे ते? हा आता लागली ना आता आता काय नाही, आता कडेला जाऊ तर आहे.
हा. हम्म. आता कडल जाऊस तर आपली हाय अशीच जाते म्हणायची.
हा आता पुढे जाऊन बघा तुम्ही कशी नांगर वळते काय तुम्ही तुमच्या ध्यानात येईल कोणी आहे का काय नाही.
हा हा हा. आता आपल्याला अवतालाही बैल घ्यायची म्हटल्यावर काय काय बघितलं पाहिजे, काय जरा सांगा. की आपली नवीन पोरं कसं आहे घेते ती उगं बैल अवथान हाना घेते ती, परत अवताला चालना का, परत कुठं तर काय करते ती.
काय बघायचं झालं तर पहिला पहिला खांदा लागतो.
हा, मग खांदा कसा घट बघितला पाहिजे.
हा, खांदा पडल्याला पाहिजे बैलाला, पायाला गट्ट पाहिजे, पडलेला नसावं, शेर शेंबूड शिपूट शेंग वाण देखणा असावं, नवटा असावं.
हा. हम्म. हम्म. हा.
दाताला कट दाताला कट असावं.
म्हणजे दाताला एक खट्ट पाहिजे म्हणा सगळं.
हा
आता हे वासरू केवढं घेतलं होतं काही आड्यालचं?
हाना हाना जरा फास्ट हाना की.
चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी. कुठनं घेतला होता काय वासरू?
हा, येत नाही.
जापाच्या वाडीत नाही.
काय व्हिडिओ आहे दोन लाखाला मागतो काय वासराला पळाव हे नाद करायला आपल्याला देवासाठी काय
हम्म. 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 आता हम्म. हा, तुमची अपेक्षा काय आहे वासराच्या बघा, द्यायचंच नाही.
नाही नाही द्यायचं नाही,
हा हा. म्हणजे आपला ग-
त्याला लय मागणी आहे, पण ते फक्त देवासाठी चार वर्ष आहे.
हा
हम्म शिंगणापूर आरवाडी ते
हा. शिंगणापूर, आरेवाडी, चिंचणी. यावेळेस पण चिंचणीला बरा आलाय वाटते.
एक नंबर आला.
हा.
हम्म हा
ही आणि परत ती दुसरा घरचा काय देऊ दुसरी ही.
बैजा, हा बैजा होता ते चाळीस बैजा ते.
हा, ही आणि बैजा होता ना देवाला वेळेस. हा. हम्म, हम्म.
हा
काळीच बैजा म्हणजे काय लय त्याच्यावर प्रेम आहे होते, काळीच बैजा नाव दिलं.
चाळीस बैजा त्याचं नाव ते सगळ्यांचंच प्रेम आहे तालुक्यात त्याचं, ते बैलच असायचं.
हा हा. ते काळीच बैजा दसऱ्याला पण काहीतरी पळाला होता, ही पळाला होता ते.
नाही नाही, दसऱ्याला तोच पळाला.
हा हा.
आता आहे आता आता आरवाडीला आहे, शिंगणापूरला आहे,
म्हणजे हा, अरे वाटला पण पळवायचा म्हणाच काळीच बैजा.
आहे पळणार आहे.
हा
हम्म पण आता ते यातनं पळणार आहे सोनक्यातनं.
हा. म्हणजे सोनके शेट शेटकंड होय.
हा, सोनक्यात तिकडं पळणार काय.
हा. म्हणजे त्याला आता मेहनत चालू आहे का आपला तो रेस्टवरच आहे?
हो, चालू आहे मी.
हम्म. आता ही शिंगणापूरला जोड जायची म्हटलं त्यासनी खाणं पिणं कसं आहे काय आता?
आहे आपल्या
हम्म. हा हा.
हम्म. म्हणजे आपलं पैलवानाला कसं खुराक असतं तसंच आपलं.
हा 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 पहिला
हम्म. म्हणजे पैलवान घडवायचं म्हणजे त्याला कसं सरावं लागतं, तसं बैल आता देवाला पळवायचं म्हणजे त्याला सरावं लागतंय म्हणायचं.
हम्म. चला.
ह्यांना आता इथं आता एवढं रान झालं, आता किती एकर नांगरले काय सकाळ धरणं?
सकाळ धरणं तरी एक वीस मिनिटं झालं असेल.
वीस गुंठ झालंय म्हणाय सकाळ धरणं.
हो हो, वीस गुंठ बावीस गुंठ झालं.
हा.
हो हो. दिवसाकाठी एकर काढते बघा.
हम्म.
एक एकर चाळीस गुंठ रान.
हा, मग आता आता आणि किती उशीर हाणायचा काही नांगूर?
अजून एक तास.
अजून एक तास हाणायचा,
साडेबारा वाजता, दीड पावणे दोनला.
सोडायचे.
हम्म.
सकाळी किती वाजता आलता काय?
सकाळी नऊला.
नऊला आलता काय?
हा,
म्हणजे आणि एक तासभर हाणायचे,
परत सोडून द्यायचं.
परत सोडून आपलं परत परत आता सोडल्यानंतर परत यांचं खाणं पिणं कसं टाइम असते काय ते?
काय आता असं ते उन्हाळ्या दिवस आहे तर थोडं ओलं, तर संध्याकाळी वाळलं त्यांनी.
हा. हा, म्हणजे वल्ल वाळलं मिक्स असते म्हणायचं कायम.
हा, बोला पाहिजे.
म्हणजे आता उन्हाळ्यात जास्त करून वल्लच असेल आहे ना?
उन्हाळ्यात बोला असतं.
म्हणजे कसं आता वरण ऊन, पोटाला पण गारवा.
उन्हाळ्यात त्रास होतो पोटात जरा, म्हणजे आग पडल्या होते बाहेर.
हा. तर उन्हाचं कसं.
वरती लांबड्या होते म्हणून त्रास जास्त.
हम्म. म्हणजे कसं हम्म बैलाची पण काळजी घेतली पाहिजे म्हणायचं.
माणसाला चालू झालं ना बायला काम नाही.
हा, बैलाची काळजी वगैरे घेतली पाहिजे. आता आता पत्रे मारून सगळं खट असेल सगळं आता ओके. आता शिंगणापूर आता जवळ आले, दोन तीन दिवसावर काहीतरी राहील.
हो, आता आता कट्टा आहे.
हम्म.
आता डायरेक्ट तट्या बांधायच्या आणि निघायचं.
हम्म.
हे अजून बाळ आहे हो, अजून दुसरा आहे.
तट्ट्या बांधल्या की आपलं. हा.
हा, अजून दुसरा आहे, पिल्लू आहे अजून.
हम्म. म्हणजे नवीनच आहे म्हणायचं आणि.
नवीन आहे अजून. तरी एवढं चांगल्या बैला बरोबर कट करते.
हम्म. हा, आता मी बघितलं कडपर्यंत गेलं, कडपर्यंत आलं हाय असं.
अहो सकाळ नाही एवढं नाही, थोडं हे कमीत कमी इथं बावीस गुंठे तिथपर्यंत धरेल.
हम्म.
आता
आता हे आता खाली मला वाटते खाली चांगलं एक साठ सत्तर मीटर खाली असेल.
जास्त लांब आहे हो, त्या झाडापुढे जायला लागते सर.
हा, साठ. हा, तिथनं यायचं इथपर्यंत यायचं आणि इथनं परत आता एक एक वीस फूट असं नांगरलंय.
हम्म, तिथपर्यंत असं. अहो जास्त असेल चांगलं, चाळीस फुटाचा गेला असेल.
हम्म.
हे काय टोटल बावीस फुटाचे भरते बघा, प्रत्येकाला मी बावीस बावीस गुंठे दिले.
चाळीस. हा. हम्म.
हम्म, सकाळी.
प्रत्येक जणाला बावीस बावीस गुंठ दिले.
हम्म हम्म, प्रत्येकाला बावीस गुंठ आहे.
हा, जोड्या पण भरपूर आले त्या.
हम्म, जोड्या आहेत ते बारा जोड्या आहेत त्यांना.
म्हणजे सगळं आपलं एका मेळान चालू आहे.
एका मेळाने गिरजच एक प्रकार.
म्हणजे आपलं इर्जच केलंय म्हणायचं एक प्रकारचे.
एकाने आपलं सगळं एक शेती म्हणला या आपलं सगळ्यांनी नांगरून जेवण, आता जेवण केलं त्या मालकाने, आपलं जेवण करून सगळे जाते.
हा. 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 जेवण करून आपलं सगळं एका जाग्याला सगळं आपलं.
हा, सगळे एका जागेला.
हम्म. सगळं आपलं एका जाग्याला हे सगळं करून आपलं सगळं परत परत जिकडे तिकडे जे ते चालला म्हणायचं.
सगळे सगळे जे ते परत कसं होतं, कधी तर आपलं करते ते मिळा ना.
हम्म. हम्म.
हम्म.
हा.
<laughs>
अं, चालतंय बरं, धन्यवाद गुलाबांना, तुम्ही आपल्याला वेळ काढून माहिती दिली याबद्दल.
आभार आहे, आम्ही बी तुमचा आहे, तुम्ही वेळात वेळ काढून येऊन आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
हा. हा.
आणि अशीच आपलं येत जावा, सगळ्यांच्या मुलाखती घेत जावा.
हा.
आणि अजून एकदा.
हम्म.